पूर्ण कर.
हे चालू केलेच का?
हा.
आज तुकाराम बाबांच्या बरोबर जे mukhymantri युवा प्रशिक्षणाची जी मुलं आणि मुली आणि काही आमचे अपंग मुलं जी आज इथे आलेली आहेत, की त्यांची जी काय मागणी आहे की जे आम्हाला स्थगिती दिली ती स्थगिती उठून पूर्ववत आम्हाला करावं. तर मागच्या कॅबिनेटमध्ये तो ठराव आमचा झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेला आहे. आणि उद्या, कारण मागच्या मिटिंगचे मिनिट्स होणं गरजेचं होतं, तर ते आम्ही करतो. आता मुख्यमंत्र्यांच्या पीएना आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पीएना विचारलं तर उद्या परत कॅबिनेट आहे आमची साडेबारा वाजता आणि त्यावेळेला मी हे फायनल करून, तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जे काय तुम्ही आता देहूवरनं तिकडून निघालाय तर ते आता त्याच्याही आणखीन पुढं नाही, आता हाय त्या ठिकाणी थांबा, एवढा आणखीन पुढे येण्यापेक्षा, पण आम्ही ते तुम्हाला व्यवस्थित करून ते त्याची फायनल ऑर्डर करून देतो.
माझी आपल्याला विनंती आहे की आम्ही ज्या ठिकाणी थांबलो तिथेच थांबतो. तुकाराम महाराजचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तुकाराम महाराजचा विसावा झाला, ते पवित्र ठिकाण आहे आणि तिथं आम्हाला कागद द्या.
तिथंच तुम्ही विसावा करा, तुम्हाला आम्ही गुड न्यूज पाठवतो.
ठीक, धन्यवाद, नमस्कार.
साहेब, तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही.